महाराष्ट्र मुलखाची प्रचंड मोठी अशी धगधगणारी तोफ म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो, आपल्या महाराष्ट्राला सतत हसवत ठेवणारे, आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणजे प्र के अत्रे. प्र के अत्रे यांची कालच आपण 127वी जयंती साजरी केली. आचार्य अत्रे यांना आचार्य ही पदवी स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी दिली आणि स्वातंत्र्यवीर ही पदवी स्वातंत्र्यवीर सावरकरांना आचार्य अत्रे यांनी दिली. अशी ही दोन्हीही महान उत्तुंग व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्राचं भूषण आहेत. आचार्य अत्रे मला संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या निमित्ताने अवगत झाले. त्यावेळचं त्यांचं ते व्यक्तिमत्व माझ्या हृदयावर कायमचं ठसलं गेलं. दैनिक मराठातून येणारे त्यांचे अग्रलेख आणि त्यांच्या प्रचार, घणाघाती सभा, भाषणं यामुळं हे व्यक्तिमत्व अधिकच हृदयावर कोरलं गेलं. अत्र्यांनी आपल्याला मोडेन पण वाकणार नाही असा मराठी बाणा शिकवला आणि तो मराठी बाणा आपल्या रक्तामध्ये कायमचा भिनवला. अत्र्यांनी अनेक क्षेत्रामध्ये त्यांची भ्रमंती केली आणि ती भ्रमंती आपल्या सर्वांच्या पसंतीसही उतरली. नाटक, साहित्य, संपादन, लेखन, काव्य, चित्रपट निर्मिती आदी क्षेत्रातून आचार्यांनी अनेक कामं केली आणि ती सर्व कामं आपल्या प्रेक्षकांच्या पसंतीसही उतरली. साने गुरुजी चित्रपट निर्मितीतून त्यांनी साने गुरुजींचं कार्यकर्तृत्व आपल्या सर्वांसमोर पुन्हा एकदा अवगत केलं. बहिणाबाई चौधरींच्या काव्यातून आपल्याला पृथ्वीच्या उदरात गडप झालेला काव्याचा खजिना पुन्हा एकदा जनमानसांसमोर त्यांनी आणला. अशा पद्धतीने अत्र्यांनी आपल्या मराठी रसिकांची सेवा केली आणि आपल्या कार्यातून पुढच्या पिढीला एक वारसा दिला.